नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Khanapur तालुक्यातील भुड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील लोकप्रिय शिक्षक काळेसर यांच्या बदलीच्या आदेशाविरोधात पालक, विद्यार्थी व ग्रामस्थांनी आज शाळेवर मोर्चा काढत जोरदार आंदोलन केलं. काळेसर परत आणा, आमच्या मुलांचा हक्क वाचवा अशा घोषणांनी गाव दुमदुमलं. शाळेच्या वातावरणात झालेल्या या आंदोलनात पालक व विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. काळे सरांच्या अध्यापन पद्धतीमुळे मुलांमध्ये शिक्षणाची आवड निर्माण झाली असून त्यांच्या जाण्याने शाळेचं वातावरण निरुत्साही होईल अशी भावना पालकांनी व्यक्त केली. मोर्चाचे नेतृत्व ग्रामस्थ व पालक समिती अध्यक्षांनी केलं. त्यांनी शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन देऊन काळे सरांची बदली रद्द करण्याची मागणी केली. या पार्श्वभूमीवर खानापूर ATPADI मतदारसंघाचे आमदार सुहासभैया बाबर यांनी परिस्थितीची गंभीर दखल घेतली. त्यांनी पालक व ग्रामस्थांशी दूरध्वनीवर चर्चा करत सांगितलं की काळे सरांच्या बाबतीत योग्य तो निर्णय घेण्यासाठी मी शिक्षण अधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहे. विद्यार्थ्यांच्या हिताचाच विचार केला जाईल. आमदारांच्या या आश्वासनानंतर पालक व ग्रामस्थांना दिलासा मिळाला असून आता प्रशासनाकडून सकारात्मक निर्णय होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. शाळेतील विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी काळे सरांनी केलेले उपक्रम, स्वच्छता मोहीम आणि विविध स्पर्धातील यश यांचा उल्लेख करत पालक म्हणाले, हे शिक्षक म्हणजे आमच्या मुलांसाठी प्रेरणास्थान आहेत. त्यांची बदली म्हणजे आमच्या शाळेचं नुकसान आहे. दरम्यान शिक्षण विभागाने या प्रकरणाचा अहवाल आमदारांच्या निर्देशानुसार तपासण्यास सुरुवात केली असून लवकरच निर्णय होण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
मी पालक या नात्यानं बोलते. काळे सरांनी पहिली ते सातवीपर्यंत अतिशय अ, मुलं म्हणजे जसं की मातीलाच्या मूर्तीला दगडा ह्याचा आकार देतात तशी मुलं घडवून आणल्या. त्यामुळं मुलांची इच्छा नाही आमच्या की शाळेत आता बसायचं. काळे सरच पाहिजे त्यांना.
आदरणीय काळे सर हे अतिशय एकदम एकदम म्हणजे एकदम उत्कृष्ट पद्धतीचे शिक्षक आहेत आणि कोणाला पोरांना फिजिकली प्लस शिक्षणाच्या बाबतीत एकदम अति अतिशय चांगल्या पद्धतीचे शिक्षण देतात आणि भूडगावला अशा पद्धतीचे शिक्षक हे अतिशय गरजेचं आहे आणि पाहिजेतच. तर शक्यतो करून शंभर टक्के काळे सरांची बदली झाली नाही पाहिजे, ते भूडलाच राहिले पाहिजेत, अशा सगळ्या पालकांची अतिशय विनंतीची मागणी आहे.
समितीचे अध्यक्ष आहे. तर अ, कायल सर अ, होते, त्यांनी म्हणजे मुलांना चांगल्या प्रकारे घडवले आणि अ, त्यांची सुद्धा म्हणजे अ, खूप इच्छा होती की त्यांनी अ, नवोदयच्या एक्झाममध्ये मुलांना बसवण्याची सुद्धा म्हणजे आम्हाला हे केलं होतं स्कॉलरशिप एक्झाममध्ये आणि अ, त्या हेतून माझी मुलं आम्ही इथं शाळेत घातलेत आणि आत्ता मुलं आमची शाळेतून म्हणजे शाळेत यायलाच तयार नाहीत. आणि जेव्हा बदली झाल्याचं त्यांना जेव्हा कळलं तेव्हा ते दोन दोन दिवस त्यांनी जेवण केलं नाही. आणि त्या आज मुलं आम्ही अ, म्हणजे खूप त्यांना म्हणजे कन्व्हिन्स केलं की तुम्हाला आम्ही म्हणजे काही सरांनी रिटर्न आणतो असं त्यांना आम्ही कन्व्हिन्स केलं आणि मग त्यांना इथपर्यंत आम्ही घेऊन आलो आहे. आणि मग आता त्यांची एकच महिला तयार नाही आहे. मग अ, म्हणजे आता अ, त्यांची मागणी पूर्ण करावी अशी आमची इच्छा आहे.
Yakub Shikalgar, seven star news, Lengare.